ते म्हणते लोकच नाही त्याच्यात. दुपारची वेळ आहे ना. कोणत्या रोडला आहे रे? Ranjana ki Rasoiमध्ये आपले स्वागत आणि आपण आलोय तळेगाव रोडला समर्थ भेळ सेंटरमध्ये. आणि इथं आम्ही आत्ता भेळ खाल्लेली आहे, खूप छान आहे. आणि त्यांचं एक मोठं अजून पुढं हॉटेल आहे, तर त्या भाभी सांगतील आपल्याला पुढं कुठं त्यांचं हॉटेल आहे. आणि इथं खूप छान असं सगळं असतंय. आम्ही पण घेतलं इथं, खरेदी केलेली आहे, खूप छान आहे, टेस्ट पण चांगली आहे. चहा वगैरे इथला असं छान वाटलं आम्हाला. तर तुम्ही कधी मुंबई वगैरे जाते वेळी साईडला इकडे अशी गाडी लावून रोडला पार्किंग वगैरे आहे तर येऊ शकता. तर त्या भाभी सांगा तुम्ही, तुमचं आता पुढचं कुठं दुकान आहे ते?
आमचा सरळ मुंबई पुणे हवे जुना माळीनगर, वडगाव मावळ माळीनगरला ॲड्रेस आपला, म्हणजे Shri Samarth pure veg restaurant आहे. तिथेही तुम्हाला असं नाश्त्यासाठी छान मिळेल आणि जेवणही बरेचसे मेनू आपल्याकडे आहेत तिथं अवेलेबल. तिथं भेळ मिसळ आपली फेमस आहे आणि हे मॅन्युफॅक्चरिंग आपलं स्वतःचं, हे फरसाण वगैरे आपण स्वतःच बनवतो. आपला मोठा कारखाना आहे घरी.
कारण चव पण अशी छान वाटली, अशी घरगुती सगळं असं. आणि तुम्ही बघू शकताय खप पण इथं खूप जास्त आहे. बघा यांचं काउंटर पटापट रिकामं पण होत आहे. आवडीने या, नक्की खा आणि Ranjana ki Rasoi या चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करा. किती वर्ष झाले हॉटेलला?
आता आमच्या हॉटेलला 20 वर्ष कंप्लीट झालेले आहे. आमची छोटीशी टपरी होती एक 20 वर्षापूर्वी आमची.
हां.
छोटीशी 20 बाय 10 बाय 10ची.
मराठीच आहे का?
मराठीच आहेत आम्ही. आता हवे 20 वर्ष झाले चालवतोय आम्ही. आता समर्थ कृपेने आमचं मोठंही हॉटेल आम्ही पुढे चालू केलं आहे. म्हणजे हे छोटं स्नॅक सेंटर आहे आपलं, पण अजूनही कस्टमरच्या आवडीनुसार थोडेसे आपण नाही का मेनू वगैरे वाढवलेत आणि ते पुढं थोडंसं काहीतरी 100 मीटर अंतरावरतीच आहे फक्त, जास्ती लांब नाही आहे.
आणि यांचं किचन पण एवढं क्लीन आहे, स्वच्छ आहे, व्यवस्थित आहे. खाल्लं तरी काही म्हणजे आता गर्दी व्हायला सुरुवातच होतीये. हे बघा सगळं व्यवस्थित आणि स्वच्छता महत्त्वाची, म्हणजे या हॉटेलमध्ये स्वच्छता खूप छान आहे.